Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप 24 हेडलाईन्स. महिला अधिकारी तुरुंगात गुंडांशी फोनवर अश्लील बोलायची, पत्रेही सापडली, धक्कादायक माहिती उघड. प्राधिकरणात चेंबरमध्ये उतरले, विषारी वायूमुळे 3 जणांचा गुदमरून मृत्यू, परिसरात हळहळ. चीनपेक्षाही धोकादायक म्हणजे RSS, ओबीसीने साधला निशाणा, PM मोदींना विचारला एक प्रश्न. प्रियकराची ओढ, पत्नीचं संसाराकडे दुर्लक्ष, त्यानंतर पतीने जे केलं सासरचे जावयावरच उलटले. पाकिस्तानमध्ये हाहाकार, ढगफुटी, पूर आणि भूस्खलनात 41 लोकांचा मृत्यू, असंख्य बेपत्ता, 500 पर्यटक अडकल्यात. भारताच्या स्वातंत्र्याने खलिस्तान्यांना होतोय त्रास, ऑस्ट्रेलियाच्या रस्त्यावर गोंधळ घातला. महिलेची सहमती नसताना काढले आक्षेपार्ह व्हिडिओ, खेवलकर यांच्यावर आणखी एक गुन्हा दाखल. राजा रघुवंशींच्या घरी अचानक पोहोचला पोलिसांच्या वेशातील व्यक्ती, कुटुंबाला आला संशय, तपास करताच धक्कादायक सत्य उघड. औशात लोटस ट्रॅव्हल्सला भीषण आग, 30 प्रवाशांचा जीव बचावला, नागरिकांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला. फलटणमध्ये ध्वजारोहणानंतर राजाळे येथील युवकाचा आत्मदहनाचा प्रयत्न. भारत पाक संघर्ष अणुयुद्धात बदलला असता मी होतो म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांचा तो दावा कायम. भटक्या कुत्र्यांना शेल्टर होममध्ये ठेवल्याने प्रश्न सुटणार नाही, तर सरसंघचालक भागवतांनी काय सुचवला पर्याय? तारीख वार तुम्ही ठरवा, मी यायला तयार, बागेश्वर बाबाने स्वीकारलं अखिलेश यादवांचं चॅलेंज. 10 मृतदेह आम्ही स्वतःच बाहेर काढले, अजूनही लोक मातीखालीच, चशोटीत आक्रोश, मन सुन्न करणारे अनुभव. साहेब मी जिवंत आहे, मतदार यादीत ज्याला मृत घोषित केलं तो थेट निवडणूक कार्यालयात पोहोचला. पश्चिम बंगालमध्ये ट्रक आणि बसमध्ये भीषण अपघात, 10 जणांचा मृत्यू, 30 जण जखमी.
मराठीचा उल्लेख करत भारतीय भाषांबाबत लाल किल्ल्यावरून नरेंद्र मोदींनी केलं मोठं विधान. Make in India fighter jet engine निर्मितीचे लक्ष, पीएम मोदींचे शास्त्रज्ञांना आवाहन. बोलताना तोंडाला आवर घाला, अन्यथा गंभीर परिणाम भोगा, रणधीर जयस्वाल यांचं वक्तव्य. दहशतवाद्यांचे तळ नाहीसे केले, पाकिस्तानची झोप अजूनही उडलेली आहे, पीएम मोदींनी केले ऑपरेशन सिंदूरवर भाष्य. भारताच्या पाण्याने शत्रूंची शेती समृद्ध, सिंधू करार अन्यायकारक, पीएम मोदींनी पाकला सुनावलं. विधानसभेच्या नो पार्किंगमध्ये उभी होती मंत्र्यांची कार, वाहतूक पोलिसांनी क्रेन आणली. अमेरिकाने कुत्रे पाले वर्दीवाले वर्दीवाले, पीओके मध्ये पाकिस्तान लष्कर प्रमुखांविरोधात घोषणा, व्हिडिओ व्हायरल. कल्याणमध्ये मांस विक्री बंदीचे आदेश, जितेंद्र आव्हाड संतापले. हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.